पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसात कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्या समोर आली आहे. म्हणजे काय, अखेर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हेक्टरी 26,000 रुपये असून आजच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री महोदयाची मोठी घोषणा, पीक विम्याचा दुसरा टप्पा आजपासून जमा होणार. आत्ताचा पत्रकार परिषद बोलताना मुख्यमंत्री deverendrafadvnis यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. केंद्र सरकारने 2022 पासून 2024 पर्यंत जो काही पीक विमा मंजूर केला आहे त्याचा दुसरा टप्पा अखेर आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वितरित होण्यास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्री महोदय स्वतः पत्रकार परिषद घेऊन ही महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनही तुमच्या बँक खात्यावरील पीक विम्याचा एक रुपये सुद्धा मिळाला नसेल तर तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये जमा होताना दिसेल. आज तुमच्या खात्यावर हेक्टरी 20,000 रुपयाचा पीक विमा जमा होणार आहे. हा पीक विमा 2022 पासून 2024 पर्यंत या 3 वर्षाचा रखडलेला पीक विमा सोडण्याचा मुहूर्त लागलेला आहे. या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री महोदय पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे हे 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा तुमच्या खात्यावर आज जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल, ज्यांचे बँक खाते व आपले महाराष्ट्र बँक खाते असेल, बँक ऑफ इंडियामध्ये असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा सहकारी बँकमध्ये असेल, तर या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आज तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये पीक विमा पडायला सुरुवात होणार आहे. गेल्या महिन्यापासून अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याची वाट पाहत होते. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ पसरले होते, आज पीक विमा येईल, उद्या पीक विमा येईल, परंतु ठामपणे कोणीही बोलत नव्हतं. परंतु शेतकऱ्यांना खात्यावर अपघातीत पीक विमा जमा झालेला नव्हता. याची जेव्हा पत्रकारांनी विचार केले त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी तातडीने आदेश कृषी विभागाला दिले पाहायला मिळत आहे. टोटल 20,000 रुपये हेक्टरी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आता या ठिकाणी जमा करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांकडून आलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी आदेश म्हणजे हा फायनल निर्णय असतो आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा ठरणार आहे. 16 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे. या 16 जिल्ह्यांना मध्ये शेतकरी राहत त्या पार्वती आणि पीक विमा दुसरा टप्पा जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा जर या 16 जिल्ह्यांमध्ये यादीत असेल तर खरोखर तुम्हाला पीक विमा सरकारच्या माध्यमातून आज जमा करण्यात येत आहे. गेल्या महिन्यापासून तुम्ही फक्त पीक विमा आज येईल, उद्या येईल अशी वाट पाहत होता, परंतु ठामपणे कोणी सांगत नव्हते की पीक विमा कोणत्या तारखेला येईल, कधी येईल. मुख्यमंत्री महोदयांनी आता पत्रकार परिषद घेऊन डायरेक्ट सांगितले आहे की पीक विमा 2 ते 4 तासामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा होत आहे. 2022ला, 2023ला किंवा 2024ला तुम्ही कधी पण पीक विमा भरलेला असेल तर तुमच्या खात्यावर आता पीक विमा सोडण्यासाठी मुहूर्त लागलेला आहे. टोटल 16 जिल्ह्यांची यादी बँकने देऊन टाकल्यामुळे 3 वर्षाचा रखडलेला केंद्र सरकारने मंजूर केलेला पीक विमा मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर आता 2 ते 4 तासामध्ये जमा होत आहे. आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये 2022, 2023 आणि 2024 या 3 ते 4 वर्षातला, त्यामुळे शेतकऱ्यांना अखेर फायनल निर्णय या ठिकाणी मुख्यमंत्री बाबीना घेतलेला पाहायला मिळत आहे. आता बघा कोणत्या पिकाला किती पीक विमा तुम्हाला या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे आणि हेक्टरी कोणता पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच प्रत्येक पिकानुसार तुम्हाला पीक विमा वेगळा असणार आहे. 2022, 2023, 2024मध्ये तुमचा पीक विमाचे कोणते नुकसान झाले आहे आणि अर्ज भरताना कोणती पीक नोंदणी केली आहे, त्यानुसार तुम्हाला वेगवेगळा पीक विमा खरोखर आता तुमच्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर या तुमच्या खात्यात सोडण्यात आलेलं आहे. टोटल 16 जिल्ह्यांची यादी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितली आहे. पण त्याआधी कोणत्या पिकाला पीक विमा मिळणार आहे याची यादी समजून घ्या. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काही शेतकरी अर्धवट व्हिडिओ बघता, त्यामुळे त्यांना कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे समजत नाही. पीक विमा आज येईल उद्या येईल अशा बातम्या ऐकून कंटाळले असणार, परंतु मुख्यमंत्री डायरेक्ट ऑर्डर काढल्यामुळे निर्णय झालेला आहे आणि खरोखर तुमच्या खात्यावर पीक विमा येणार आहे. आता पाहूया कोणत्या पिकाला किती पीक विमा मिळणार आहे. जर तुमचे भात पीक असेल, तुम्ही कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी शेतकरी असाल आणि 2022, 23, 24 मधील तुमचे नुकसान झाले असेल तर तुम्हाला हेक्टरी 50,000 रुपयेपर्यंत पीक विमा तुमच्या खात्यावर 2 ते 4 तासामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे भात पीक असेल तर 50,100 रुपये हेक्टरी करण्यात आले आहे. त्यानंतर सोलापूर आणि सांगली साईड असेल तर या ठिकाणी बाजरी पिकाचे नुकसान 2022, 23, 24मध्ये झाले असेल तर हेक्टरी 32,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात 2 ते 4 तासामध्ये पैसे सोडण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहे. त्यामुळे जर तुमचे बाजरी पीक असेल तर हेक्टरी 32,000 रुपये पीक विमा मिळणार आहे. तुमच्या पीकनुसार तुम्हाला किती हेक्टरी पीक विमा मिळणार आहे याची यादी सांगितली जात आहे. तर तुमचे 2022, 23, 24 मधील भुईमुग पिकाचे नुकसान झाले असेल तर भुईमुगला हेक्टरी 25,000 रुपये 3 वर्षाचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री deverendrafadvnis साहेबांच्या आदेशानंतर पीक विमा दुसरा टप्पा खरोखरच आता तुमच्या सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आज दिवस गोड आहे असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. भुईमुग पिकाला 45,000 रुपये रखडलेले पीक विमा मंजूर करण्यात आले. 16 जिल्ह्यांची यादी पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या 16 जिल्ह्यामध्ये आज पीक विमा तुमच्या बँक खात्यात येत आहे. जर सोयाबीन पिकाचे नुकसान 2022, 23, 24मध्ये कोणत्याही वर्षी झाले असेल आणि तुम्हाला पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यावर सर्वात मोठा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तो म्हणजे हेक्टरी 55,000 रुपये तुम्हाला पीक विमा तुमच्या बँक खात्यावर 3 वर्षाचा मिळून सर्वात जास्त पीक विमा सोयाबीनला आला आहे. पुढे वगैरे सर्व पीक विमा तुम्हाला सांगणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर अखेर पीक विमा वाटपाला आज 2 ते 4 तासामध्ये मुहूर्त लागलेला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पीक विमा म्हणजे मूग पीकचा जर तुम्ही पीक विमा 2022, 23, 24मध्ये कधीही नोंदवला असेल तर तुमच्या खात्यावरही आता डायरेक्ट 28,000 रुपये तुम्हाला 3 वर्षाचा एकत्रितपणे पीक विमा तुमच्या मुख्यमंत्री साहेबाकडून आदेश देण्यात आला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं आहे की शेतकऱ्यांना 20,000 पीक विमा येणार आहे, पण काही शेतकऱ्यांना त्या पिकानुसार जास्त नुकसान झाले असेल तर जास्तीसुद्धा पीक विमा खरोखरच आज तुमच्या खात्यातच जमा करण्यात येत आहे. पुढचे पीक म्हणजे उडीद आहे. उडीद पीक जर तुम्ही 2022, 23, 24मध्ये कधीही नुकसान झाले असेल, पीक विमा नोंदवला असेल तर तुमच्या खात्यावरील बँक खात्यावरील 25,000 रुपये 1 ते 3 वर्षाचे मिळून जमा करण्यात येणार आहे. ही खरोखरच आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे आणि मुख्यमंत्रीचा निर्णय म्हणजे फायनल निर्णय असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची वाट बघत पाहासाठी आनंदाची बातमी आहे. व तसेच एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला माहीत आहे Pm marathi हा दररोज न्यू न्यू अपडेट देत असतो. हा शेवटचा टप्पा तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये 16 जिल्ह्यात सांगण्यात आले आहे. पुढचे पीक म्हणजे तूर पीक आहे. 2022, 23, 24मध्ये नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना पीक विमा भरलेला होता, त्यांच्या खात्यावर हेक्टरी 47,000 रुपये 3 वर्षाचा रखडलेला पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. त्याची मंजुरी आता मिळालेली आहे. त्यामुळे आज शेतकऱ्यांना तूर पिकाचे नुकसान झाले आहे त्यांना सुद्धा पीक विमा मिळणार आहे. 16 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. या 16 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा तुमच्या बँक खात्यात येत आहे. जर सोयाबीन पिकाचे नुकसान 2022, 23, 24मध्ये कोणतीही वर्षी झाले आहे आणि तुम्हाला पीक विमा भरलेला असेल, तुमच्या खात्यात सर्वात मोठी पीक विमा मंजूर करण्यात आले आहे. तो म्हणजे 3 वर्षाचा आहे. हेक्टरी 55,000 रुपये तुम्हाला पीक विमा तुमच्या बँक खात्यावर 3 वर्षाचा मिळून सर्वात जास्त पीक विमा सोयाबीनला आहे. पुढे सर्व वगैरे पीक विमा तुम्हाला सांगणार आहे व म्हणजेच पार्ट 2मध्ये आपण या व्हिडिओची काही उरलेले सुरलेले पीक विमा सांगणार आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.